नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. आणि गणेशोत्सव म्हटला की आपल्याला मोदकांची आठवण ही हमखास येतेच आणि यंदाच्या वर्षी टिपटॉपच्या वतीने मोदकांची प्रचंड मोठी व्हरायटी खास गणेश भक्तांसाठी घेऊन आले आहे. यावर्षी टिपटॉपच्या वतीने, टिपटॉप मिठाईवाला यांच्या वतीने मोदकांमध्ये अनेक आगळ्या वेगळ्या पद्धतीचे मोदक आणण्यात आले आहेत. त्याच पद्धतीने जे शुगर फ्री, म्हणजे ज्यांना डायबिटीसचा वगैरे त्रास आहे, जे हेल्थ कॉन्शियस आहेत, अशांसाठी देखील शुगर फ्री मोदक आणि ज्यावेळेस तुमच्याकडे पाहुणे येतात त्यावेळेस त्यांना मेहमान नवाजी करण्यासाठी खास अशा प्रकारचे नाश्त्याचे बॉक्सेस टिपटॉपच्या वतीने आणण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीने एक प्रचंड मोठी व्हरायटी टिपटॉपच्या वतीने खास गणेशोत्सवासाठी आणण्यात आलेली आहे. आपण एक झलक बघूया. टिपटॉप मिठाईवाला म्हणजे ठाणे शहरामधला एक अत्यंत जुनं जाणतं आणि मिठाईच्या क्षेत्रातलं प्रतिष्ठित नाव. ठाणे शहरातील जवळपास प्रत्येक भागामध्ये टिपटॉप मिठाईची दुकानं आहेत. अत्यंत उत्कृष्ट प्रकारच्या चवीची मिठाई, अत्यंत दर्जेदार मिठाई आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्राहकांच्या विश्वासाला पात्र ठरलेली मिठाई म्हणून टिपटॉपकडे कायम बघितलं जातं. आणि याचाच एक भाग म्हणून यावर्षीचा गणेशोत्सव मोदकांच्या एका आगळ्या वेगळ्या व्हरायटीसहित साजरा करण्यासाठी टिपटॉप मिठाईवाला यांच्या वतीने अत्यंत दर्जेदार अशा प्रकारचे मोदक आणण्यात आले आहेत. टिपटॉप मिठाईवाला यांच्या वतीने यावेळेस काजूचे मोदकांची एक मोठी व्हरायटी आहे. त्यामध्ये काजू मोदक आहे, काजू इलायची मोदक आहे, काजू चॉकलेट मोदक आहेत, त्याचप्रमाणे काजू केसर मोदक आहेत. अशी विविध व्हरायटी त्यांनी उपलब्ध करून दिली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर का ड्रायफ्रूटचे शौकीन असाल तर ड्रायफ्रूट मोदक देखील यावेळेस टिपटॉप मिठाईवाला यांच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या व्यतिरिक्त आपल्याला जे पारंपरिक कंदी मोदक असतात ते खूप आवडत असतात, तर अशा प्रकारचे पारंपरिक कंदी मोदक देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. मावा मोदक उपलब्ध आहेत आणि एकंदरीतच प्रत्येकाला आवडतील, प्रत्येकाच्या मनाला भावतील, गणरायाला प्रसन्न करतील अशा प्रकारच्या मोदकांची ही व्हरायटी आहे.
नमस्कार, आपण कळवा टिपटॉपमध्ये मिठाईवाल्यामध्ये आहोत. कळव्यात शॉप हे वीस वर्षे झाली. आम्ही ग्राहकांसाठी सेव उपलब्ध आहोत आणि गणपतीसाठी खास मोदक घेऊन आलेलो आहोत. काजूचे मोदक आहेत, ड्रायफ्रूट्समध्ये केशर पिस्ता मोदक, काजू इलायची मोदक, अंजीर अक्रोड मोदक, काजू चॉकलेट मोदक आहेत, काजू मँगोमध्ये पण आहेत, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स कॅनबेरीमध्ये पण आहेत. ही काजूमध्ये सर्व व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये मावा केशर मोदक, मावा कंदी मोदक, खोबरा मोदक पण उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये मोतीचूर मोदक आहेत.
जर तुम्हाला अ, काही आरोग्याचे इश्यूज असतील तर टिपटॉपच्या वतीने शुगर फ्री मोदक देखील आणण्यात आले आहेत. दरवर्षी काही फॅन्सी मोदक देखील टिपटॉपच्या वतीने आणण्यात येतात. यावर्षी देखील अशाच प्रकारचे फॅन्सी मोदक टिपटॉपच्या वतीने आणण्यात आलेले आहेत. आणि हे जे फॅन्सी मोदक आहे, हे फॅन्सी मोदक आपल्या प्रत्येकाला परवडतील, आपल्या प्रत्येकाच्या बजेटमध्ये बसतील अशा पद्धतीने आहेत. पाव किलो, अर्धा किलो, एक किलो अशा प्रकारे हे अत्यंत सुंदर, अत्यंत मनमोहक, बघता क्षणी प्रेमात पडावं अशा प्रकारचे हे फॅन्सी मोदक आहेत.
आणि शुगर फ्री मोदक पण आपण ग्राहकांसाठी उपलब्ध केलेले आहेत. हे स्पेशल मोदक शुगर फ्री आहेत आणि एक पीसमध्ये हे स्पेशल मोदक, फॅन्सी मोदक मिनिमम एकशे पंचवीस ग्रॅम, पाव किलो, अर्धा किलो, एक किलोमध्ये उपलब्ध आहेत.
ज्यावेळेस आपल्याकडे पाहुणे येतात, गणेशोत्सवामध्ये पाहुण्यांची रेलचेल सुरू असते, त्यावेळेस गृहिणीला विशेषतः प्रश्न पडतो, आता प्रत्येक वेळेस काय वेगळं द्यायचं? तर नाश्त्याची एक प्रचंड मोठी व्हरायटी टिपटॉपच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि ही जी व्हरायटी आहे ही देखील अत्यंत खूप सारा रिसर्च करून वगैरे बनवण्यात आलेली आहे आणि अशी एक मस्त रेंज टिपटॉपच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
पाहुणे व्हेज त्यांच्यासाठी स्पेशल स्नॅक्समध्ये व्हेज पफ, व्हेजिटेबल हमसफर आहेत, पनीर पकोडा आहे, चीज बॉल आहेत, पिझ्झा पफ आहेत. ही भरपूर सारी व्हरायटी. ढोकळ्यामध्ये सहा व्हरायटीचे ढोकळे आहेत. खमण ढोकळा, सँडविच ढोकळा, पनीर ढोकळा, अळूवडी. यासाठी आपण गणपतीसाठी स्पेशल ड्रायफ्रूट सुकामेवा आहे, प्रसादासाठी तयार केलेला आहे, कचोरी आहे, समोसा आहे, कॉर्न चिवडा, वेफर, फरसाण. चिवड्यामध्ये तीन चार व्हरायटीचे गार्लिक चिवडा आहे, कॉर्न चिवडा आहे, महालक्ष्मी चिवडा आहे. हे सारे पदार्थ गणपतीसाठी उपलब्ध आहे. या हे सारे उत्पादन आहे या टिपटॉप कलवा या टिपटॉप कुठल्याही ब्रँचला ग्राहकाने येऊन भेट द्यावी आणि गणेशोत्सवासाठी हे जे प्रोडक्ट ठेवलेले आहेत त्याचा सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा.
तर मंडळी, यंदाचा हा जो गणेशोत्सव आहे. या गणेशोत्सवामध्ये टिपटॉप मिठाईवाला यांच्या वतीने ठाणे शहरातील त्यांच्या ठिकठिकाणी पसरलेल्या ब्रँचेसमधून मोदकांची मस्त व्हरायटी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि ही सगळी जी व्हरायटी आहे ही आपण या मोदकांच्या या उत्सवामध्ये, या गणेशोत्सवामध्ये, या मोदकोत्सवामध्ये आपण निश्चितपणे चाखू शकता. निश्चितपणे भेट द्या टिपटॉप मिठाईवालांच्या शॉपला. आणि पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया. नमस्कार. पितांबरी म्हटलं की आपल्याला बऱ्याचदा पितांबरी शायनिंग पावडर फक्त आठवते. मात्र तुम्हाला जर मी एक गोष्ट सांगितली की पितांबरी वेगवेगळ्या आकारामध्ये, वेगवेगळ्या प्रकारामध्ये तब्बल पंच्याऐंशीपेक्षा जास्त प्रोडक्ट आपल्या ग्राहकांसाठी घेऊन येते. तुम्हाला देखील आश्चर्य वाटलं ना? पण हे खरं आहे. तुमच्या दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या जवळपास अनेक वस्तू पितांबरी ही आपल्या ग्राहकांसाठी घेऊन येत असते. ग्राहकांसाठी पितांबरीने उपलब्ध करून दिल्या आहेत. मग साहजिकच तुम्हाला प्रश्न हा पडेल की मग या सगळ्या वस्तू आपल्याला नेमक्या कुठे खरेदी करता येतील? तर पितांबरीने ठाणे शहरातील गोखले रस्त्यावरती पितांबरीचं ऑफिस जिथे आहे त्याच्या बरोबर खालती पितांबरीची ही शॉपी आहे. या ठिकाणी तुम्हाला लागणाऱ्या दैनंदिन वस्तू तुम्हाला मिळा बघायला मिळतात, खरेदी करायला मिळतात आणि या ठिकाणी चक्क दहा टक्क्यांचा डिस्काउंट देखील असतो. आणि रविवारी जर तुम्ही या वस्तू खरेदी केल्या तर तुम्हाला चक्क महाबचत ऑफरद्वारे पंचवीस टक्क्यांचा डिस्काउंट या ठिकाणी दिला जातो. आपण एक झलक बघूया पितांबरी शॉपीची, ठाणे शहरातील पितांबरी शॉपीची. मंडळी, पितांबरी ही घराघरामध्ये आणि अगदी मनामनामध्ये जाऊन बसलेली एक अशी शायनिंग पावडर आहे की जिच्यामुळे पितांबरीने अनेक महिलांचे जे कष्ट होते हे कमी केले. मात्र त्यानंतरही पितांबरी सातत्याने विस्तारत राहिली आणि त्यातूनच जवळपास विविध दिवसभर लागणारे विविध उत्पादनं पितांबरीने बाजारामध्ये आणले आणि हे सगळे उत्पादनं आत्ता आपण ज्या शॉपीची झलक बघितली त्या ठिकाणी बघायला मिळते. पितांबरी मुख्यतः होम केअर, हेल्थ केअर आणि पूजा किट या तीन क्षेत्रांमध्ये काम करत असते आणि या तीन क्षेत्रातली एकाहून एक दर्जेदार उत्पन्न उत्पादनं तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. तर मग आपण आत्ता जे बघितलेलं आहे तिथे या पितांबरी शॉपिंगमध्ये एक्झॅक्टली तुम्हाला काय काय मिळेल? तर या ठिकाणी तुम्हाला पितांबरी शायनिंग पावडर तर मिळेलच मिळेल, परंतु त्या व्यतिरिक्त पितांबरीची पंच्याऐंशी प्रोडक्ट या ठिकाणी तुम्हाला मिळतील. हे सगळी प्रोडक्ट एका छताखाली ग्राहकांना मिळावी नेमकं ह्या दृष्टिकोनातून पितांबरीने आपलं ही शॉपी सुरू केली. ठाणे शहरातील गोखले रस्त्यावरती ही शॉपी आहे. पितांबरीचं ऑफिस जिथे आहे एक्झॅक्टली त्या ऑफिसच्या खालतीच पितांबरी शॉपी आहे. या ठिकाणी तुम्हाला अ, पितांबरी शायनिंग पावडर तर मिळेलच मिळेल. या व्यतिरिक्त सध्या पितांबरीचं जे अ, अतिशय लोकप्रिय झालेलं उत्पादन आहे ते म्हणजे पितांबरीची जॅगरी पावडर या ठिकाणी तुम्हाला खरेदी करायला मिळेल. त्याचप्रमाणे पितांबरीची पितांबरी आता बेकरी प्रॉडक्ट्समध्ये देखील आलेली आहे. अतिशय उत्तम अशा प्रकारची खारी पितांबरीने आपल्या कस्टमर्ससाठी उपलब्ध करून दिलेली आहे. अतिशय उत्तम प्रकारचे टोस्ट, ज्याला इंग्लिशमध्ये रस्क म्हणतात, ते देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या व्यतिरिक्त पितांबरीने आता लोणची देखील बाजारात आणली आहे आणि लाईम सॉस तर तुम्हाला आवडायला लागलेलाच आहे. त्यामुळे ही सगळी उत्पादनं पितांबरी शॉपीमध्ये तुम्हाला खरेदी करता येतील अशी माहिती पितांबरीचे अ, श्री परीक्षित प्रभुदेसाई यांनी दिली. पितांबरी ज्या पद्धतीने तुम्हाला दैनंदिन वापराच्या गोष्टींसाठी लागणारे प्रॉडक्ट घेऊन येते, त्याच पद्धतीने तुमच्या आरोग्याची काळजी घेणारे अनेक उत्पादनं पितांबरीने बाजारात आणले आहे आणि ते त्यांच्या हेल्थ केअर डिव्हिजनच्या माध्यमातून आणलेलं आहे. याच ठिकाणी या शॉपीमध्ये तुम्हाला त्यांच्या हेल्थ केअर डिव्हिजनची अनेक प्रोडक्ट बघायला मिळतील, खरेदी करायला मिळतील. त्यामध्ये गोमूत्र कॅप्सूल देखील तुम्हाला खरेदी करायला मिळणार आहे असं श्री प्र- परीक्षित प्रभुदेसाई सांगतात.
नमस्कार, मी परीक्षित प्रभुदेसाई, पितांबरी शॉपी स्टोअरमध्ये तुमचं स्वागत आहे. पितांबरी शॉपी ही गोखले रोड ठाणे इकडे अ, ही शॉपी आहे आमची आणि ह्या शॉपीमध्ये तुम्हाला पितांबरीची सर्व प्रोडक्ट्स तुम्हाला मिळतील. पितांबरीची एटी फायहून अधिक वेगवेगळी प्रोडक्ट्स आहेत आणि वेगवेगळ्या सेगमेंट्समध्ये ही सगळी प्रोडक्ट्स आहेत. याचा फायदा असा आहे की ग्राहकाला सगळी जेवढी पण आमची प्रोडक्ट्स आहेत ती सगळी अंडर वन रूफ त्यांना मिळतील. बरेच लोकांना माहिती आहे की पितांबरी म्हणजे होम केअरची प्रोडक्ट्स, म्हणजे पितांबरी शायनिंग पावडर असेल किंवा दीपशक्ती दिव्याचं तेल असेल किंवा देवभक्ती अगरबत्ती असेल. पण पितांबरी म्हणजे एवढंच नाही, आता आमची फूडची पण खूप मोठी रेंज आलेली आहे. जसं की पितांबरी जॅगरी पावडर आहे, त्याचबरोबर आम्ही बेकरीच्या रेंजमध्ये आलेलो आहोत. खारी आहे, टोस्ट आहेत, रस्क आहेत विविध प्रकारचे. त्याच्याचबरोबर आता आमची सूपची आमची रेंज येते, पिकल्सची रेंज आहे. पितांबरी लाईम सॉस ऑलरेडी पॉप्युलर आहेच, त्याच्याबरोबर कॅरेट गार्लिक पिकल असेल किंवा स्पायसी लाईम पिकल असेल, असे विविध फूडचे प्रोडक्ट्स देखील आमच्या शॉपिंगमध्ये तुम्हाला इकडे मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला हेल्थकेअरचे सुद्धा प्रोडक्ट मिळतील. भारतात पहिल्यांदाच आम्ही गोमूत्राची कॅप्सूल बनवलेली आहे. सगळ्यांना माहिती आहे की गोमूत्र पिणं हे खूपच अ, एक प्रॉब्लेमॅटिक गोष्ट असते, पण कॅप्सूल हे पण एकदम इझिली आपण घेऊ शकतो आणि त्याचा कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे त्याचा अ, उपयोग होतो.
मंडळी, गणेशोत्सवासाठी देखील अ, पितांबरीने गणेश पूजा किट बाजारामध्ये आणलं आहे. त्याच्या आणि हे पितांबरी शॉपीमध्ये तुम्हाला खरेदी करायला मिळणार आहे. अ, अगदी दीड दिवसाच्या गणपतीला लागणारं किट, त्याच पद्धतीने दहा दिवसाच्या गणेशोत्सवासाठी ज्या ज्या वस्तू लागतात त्या सगळ्या या गणेश पूजा किटमध्ये उपलब्ध आहेत. निश्चितपणे याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. ज्यांनी घरामध्ये गणपती बसवले आहेत अशांना गिफ्ट देण्यासाठी देखील बऱ्याचदा आपण फक्त मोदक वगैरे देत असतो, त्यापेक्षा अशा प्रकारचं गिफ्ट जर आपण गणेश पूजा किट जर दिलं तर त्याचा निश्चितपणे खूप चांगल्या पद्धतीने फायदा होऊ शकणार आहे. तर ह्या सगळ्या गणेश किटला देखील खूप चांगली मागणी असल्याचं श्री परीक्षित सर सांगतात.
आता गणपतीची रेलचेल सगळीकडे चालू झालेली आहे आणि गणपती आपला आवडता सण देखील सगळ्यांचा आहे. तर पितांबरीने गण गणपतीसाठी सुद्धा आता म्हणजे गणेशोत्सवासाठी सुद्धा आपली जी काही प्रोडक्ट्स आहेत तर त्याची वेगळी लाईन आपण चालू केली. स्पेशली आपण आता गणपतीचे गणेश उपासनाचे आपण काही किट्स काढलेत की दीड दिवसाची पूजा ते दहा दिवसाच्या पूजेपर्यंत असे तुम्ही विविध किट वापरू शकता. ह्याच्यात तुम्हाला जे काय गणपतीच्या आरतीसाठी किंवा पूजेसाठी लागतं ते त्या सग सर्व गोष्टी आम्ही त्याच्यात इन्क्लूड केलेल्या आहेत. म्हणजे अगदी आरती संग्रह, जानवी जोड, कापसाचं वस्त्र, त्याच्यानंतर गुलाल किंवा ज्या काही गोष्टी लागतात तर त्या सर्व गोष्टी तुम्हाला या गणपतीच्या जे किट्स आहेत ह्याच्यात तुम्हाला मिळतील. त्याच प्रकारे पितांबरीची काही प्रोडक्ट्स आहेत जी गणपतीला सुद्धा म्हणजे गणेश आरतीला सुद्धा चालू शकतात. जसं की आपलं कापूर आहे, त्याचबरोबर आपली अष्टगंध पावडर आहे, त्यानंतर आपली गणेश उपासना अगरबत्ती आहे. ह्या गणेश उपासना अगरबत्तीचं वैशिष्ट्य असं आहे की गणपतीला ज्या गोष्टी आवडतात त्या सगळ्या आपण त्याच्यात त्याचा समाविष्ट केलेला आहे. म्हणजे आपण त्याच्यामध्ये जास्वंदाची पावडर घातलेली आहे, त्याला लाल रंग आपण त्या काडीला दिलेला आहे. त्याच्यानंतर घी दिया, म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपल्याला वात वळत बसायला लागते, तर आता ह्याचा ॲडव्हान्टेज असा आहे की वात वळण्याची गरज नाही आणि वात पडण्याची भीती देखील तुम्हाला नाही. असा घी दिया खूपच उपयुक्त आहे. त्या अगरबत्ती जशा आम्ही बनवतो त्याचबरोबर आम्ही पंचारती धूप सुद्धा आम्ही काढतो, ब-, बनवतो. त्याच्यामध्ये आम्ही लोबान असेल किंवा कॅम्फर असेल अशा वे-, विविध प्रकारचे धूप आपण बनवतो. आणि आपल्याला आपलं दीपशक्ती दिव्याचं तेल हे माहितीच आहे, दिवा, अ, आपल्याला लावायला लागतो गणपतीत. तर अशा प्रकारची विविध प्रोडक्ट्स आपण ह्याच्यात केलेली आहेत. आणि ही जी सगळी प्रोडक्ट्स आहेत ही आपण छोट्या ना मोठ्या प्रमाणात आपण या पूजा किटमध्ये देखील आपण ती घातलेली आहेत. म्हणजे, अ, पूजेच्या सामानाबरोबर तुम्हाला पितांबरी शायनिंग पावडर असेल, दीपशक्ती असेल किंवा कापूर असेल, अष्टगंध असेल, ह्याची तुम्हाला छोटी छोटी जी काय, अ, गरजेप्रमाणे जी प-, प्रोडक्ट्स असतील तुम्हाला ह्या सगळ्या किट्समध्ये देखील तुम्हाला मिळणार आहेत. तर, अ, मला असं वाटतं की, अ, जी ही किट बनवलेली आहे तर हे आपल्याला खूप सोपं व्हावं आणि आपल्याला वस्तू शोधायला नाही लागाव्या ह्याच्यासाठी आपण एक किट बनवलेलं. तर मी अशी विनंती करतो की याचा, या किटचा सर्व लोकांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
तर मित्रांनो, ठाणे शहरातील गोखले रस्त्यावर ज्या ठिकाणी पितांबरीचं हे ऑफिस आहे तिथेच बरोबर खालती ही पितांबरी शॉपी आहे. तुम्ही तिथे जाऊन या सगळ्या गोष्टी विकत घेऊ शकता. पितांबरीची सगळीच्या सगळी उत्पादनं एका ठिकाणी एका छताखाली तुम्हाला या ठिकाणी घ्यायला मिळतील. निश्चितपणे भेट द्या. आणि हो, या ठिकाणी तुम्ही गेलात तर तुम्हाला सगळ्या उत्पादनांवर पासून पन पन्नास टक्क्यापर्यंतची तुम्हाला सूट तर मिळतेच, शिवाय रविवारी महाबचत ऑफर असते. कुठल्याही रविवारी तुम्ही पितांबरी शॉपीमध्ये गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला पंचवीस टक्क्यांची घसघशीत बचत करून दिली जाते, तुम्हाला डिस्काउंट दिला जातो. तर मग विचार कसला करताय? तुमच्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठल्या कुठल्या वस्तू लागतात याची एक लिस्ट तयार करा. ती लिस्ट घेऊन तुम्ही पितांबरीच्या शॉपीमध्ये जा आणि तिथे तुम्हाला या सगळ्या वस्तू एका ठिकाणी बघायला मिळतील, खरेदी करायला मिळतील. या सगळ्या वस्तू प्रचंड रिसर्च करून बाजारात आणलेल्या असतात, दर्जा मेंटेन करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केलेले असतात. सो निश्चितपणे भेट द्या आपल्या ठाण्याच्या पितांबरी शॉपीला. धन्यवाद. गणेशोत्सव म्हटला की गणपतीची आरास आली. गणेशोत्सव म्हटला की गणपतीचे विविध दागिने आले. तुम्हाला आठवतंय की अ, गणेशाची ती मूर्ती, तिचा आकार, तिचा रूप, तिचा रंग हे एवढं सुंदर असतं, एवढं अप्रतिम असतं, तरीही माणसाची श्रद्धा काही थांबत नाही. आणि त्यामुळेच गणपतीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे दागिने हे आपण कायम बघत असतो. अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये गणपतीसाठी दागिन्यांची एक वेगळी रेंज आपल्याला दिसून येत असते. ही असते भक्ती, हे असतो भक्ताच्या मनातला भाव आणि आपला गणराय जास्तीत जास्त अधिकाधिक प्रसन्न दिसो या दृष्टिकोनातून केलेली ही आरास असते. भवानी ज्वेलर्सने हे सगळं ओळखलं आणि गणपतीच्या दागिन्यांची एक अप्रतिम अशा प्रकारची व्हरायटी भवानी ज्वेलर्सच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आली आहे. भवानी ज्वेलर्सची ठाणे शहरामध्ये तीन शोरूम आहेत, कल्याणमध्ये देखील त्यांचं शोरूम आहे. या सगळ्या ठिकाणी गणपतीचे हे सगळे दागिने आपल्याला बघायला मिळतील.
तर भवानी ज्वेलर्सच्या माध्यमातून यंदा नेमकं काय काय आणण्यात आलेलं आहे हे आपण पहिले बघूया. सगळ्यात पहिले म्हणजे गणपतीला जी अत्यंत प्रिय असते अशा दुर्वा भवानी ज्वेलर्सच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्याचप्रमाणे गणपतीला जास्वंदाचं फूल हे अतिशय प्रिय असतं, तर हेच जास्वंदाचं फूल या ठिकाणी तुम्हाला खूप सुंदररित्या बघायला मिळतं. अप्रतिम अशा प्रकारची जास्वंदाची फुलं या ठिकाणी उपलब्ध आहेत. गणपती म्हटलं की मोदक आला आणि मग आपल्या गणरायाला चांदीचा मोदक अर्पण करणं हे अनेक भक्तांची इच्छा असते. विविध आकारातले, विविध प्रकारातले चांदीचे मोदक या ठिकाणी भवानी ज्वेलर्सच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आले आहेत. गणपतीला लागणारे तोडे हे देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. गोल्ड प्लेटेड गणपतीच्या सोंडेला लावण्यासाठी अतिशय सुंदर, अतिशय नाजूक अशा प्रकारची सोंड या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्याचप्रमाणे कर्णफुलं, कानाला लावण्यासाठीचे दागिने हे देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तसंच या ठिकाणी गणपतीचा जो त्रिशूळ असतो तो सुद्धा मस्तपैकी तयार करण्यात आलेला आहे. तुम्ही निश्चितपणे हे सगळं जाऊन तुम्ही बघू शकता. भवानी ज्वेलर्समध्ये हे तुम्ही विकत घेऊ शकता. आईस फॅक्टरी, त्याचप्रमाणे तलावपाळी आणि ठाणे शहरातील बाजारामध्ये शिवाजी पथवर देखील भवानी ज्वेलर्सचं हे शोरूम आहे. या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला जर का गणपतीच्या पूजेसाठी लागणारी समई, तसंच गणपतीची अप्रतिम अशा प्रकारची मूर्ती ही देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसंच गणपतीसाठीच्या पूजेसाठीचे जे चांदीचे कलश असतात ते देखील खूप सुंदर आकारात, खूप सुंदर डिझाईन्समध्ये या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. एक प्रकारे तुमचा गणेशोत्सव हा अतिशय दिमाखदार पद्धतीने साजरे करण्यासाठी चांदी आणि सोन्यामध्ये जे जे काही लागतं हे सगळं भवानी ज्वेलर्सने उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. Twenty four carat gold gold plated याच्यामध्ये या ठिकाणी अतिशय सुंदर अशा प्रकारच्या देवी देवतांच्या मूर्ती देखील अ, उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. फ्रेम्स उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. हे सगळं भवानी ज्वेलर्सच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. निश्चितपणे भेट द्या. पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार, मी भवानी ज्वेलर्समधून बोलत आहे. गणपती उत्सवासाठी यावेळी आम्ही चांदीमध्ये नवीन नवीन वस्तू आणलेले आहे. दुरणचा हार आहे, मोदक आहे आणि एक च- चांदीचे सत्तर आहे, तोडा आहे गणपती बाप्पाला, जास्वंदीचे फूल आहे. आणि सध्या आम्ही एक नवीन प्रकारचे गोल्ड प्लेटेड म्हणून एक नवीन फुलं काढलं आहे, ते पण आहे आमच्याकडे. आणि एक कॉपरमध्ये पण आम्ही आहे ना सध्या नवीन वस्तू आणलेली आहे. गणपती बाप्पाची सोंड आहे, कान आहे, त्रिशूल आहे, बाला आहे आणि जास्वंदीचे फूल आहे, त्याचे हार आहे, चांदीचे मोदक आहे, माझ्याकडे सर्व आहे. आणि एक आता आम्ही एक गजलक्ष्मी म्हणून एक गणप आपला हातीच्या जे मूर्ती आलेली आहे, गजलक्ष्मी म्हणून वापरते, देवासमोर ठेवते, काही घराच्या दरवाजावर ठेवते. आणि एक गणपतीची एक मूर्ती पण आहे बघा, यावेळेला नवीन आणलेला आम्ही. समय आहे, चांदीचे समय आहे. आणि <clears throat> आता एक नवीन आम्ही एक फ्रेम आणलेली आहे, ट्वेंटी फोर कॅरेट म्हणजे प्लेटेडवाली आहे. नवीन नवीन त्याच्यामध्ये राधाकृष्ण आहे, गणपती बाप्पा आहे, राम मंदिर आहे आणि खूप छान छान नवीन नवीन वस्तू आलेली आहे आमच्याकडे सध्या. तुम्ही कधी पण येऊ शकता आमच्या शोरूमला, व्हिजिटिंगला या एकदा. आणि <clears throat> दुसरं एक आहे की आम्ही गणपती बाप्पाचं एक नवीन सध्या एक आम्ही एक बनवलेलं आहे इकडे स्टँड म्हणून, त्याच्यामध्ये आम्ही गणपती बाप्पा आमच्याकडे विराजमान झालेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जरा पहा जरा, एकदम नवीन लेटेस्ट मूर्ती आलेली आहे आणि एकदम कमी दरामध्ये आलेली आहे, ते पण तुम्ही बघून घ्या एकदा. आणि चांदीचे एक कलश पण आहे माझ्याकडे, गोल्ड गोल्ड आणि सिल्वर प्लेटेडचं, त्याला आपण गंगा जमुना पॉलिश म्हणताय, ते पण बघा माझ्याकडे एकदम छान आलेले आहे. आणि चांदीची खुर्शी पण आलेली आहे माझ्याकडे, लाकूडमध्ये आहे, वूडचे लाकूडमध्ये आम्ही बनवलेलं आहे, चांदीच्या म्हणजे त्याच्यावरती ला पत्र चढवलेलं आहे, ते पण आम्ही सध्या एक नवीन काम चालू केलेलं आहे. आणि दुसरं एक चांदीचं नाईन टू फायची आम्ही नवीन ज्वेलरी चालू केलेली आहे गिफ्ट देण्यासाठी. कोणाला दिवाळीच्या जर कोणाला गिफ्ट वगैरे लागेल ना तर आम्ही लाईट वेटची नवीन ज्वेलरी चालू केलेली आहे. पाचशेपासून माझ्याकडे रेंज चालू आहे, स्टार्टिंग प्राईस पाचशे रुपयापासून कमीत कमी. मग त्याच्यानंतर तुम्हाला जे आवडेल त्याच्या हिशोबाने आम्ही नवीन नवीन सध्या खूप व्हरायटी आमच्याकडे चांदीमध्ये पूर्ण छोट्या अंगठ्यापासून माझ्याकडे हार, बांगड्या, नेकलेस, कानातलं ब्रासलेट, कडं आणि पायातलं पॅन्जन, नवीन एक कडे नवीन चांदीचे कडं प्रकारचे आलेले ते पण आहे माझ्याकडे. आणि सिल्वरची रोज गोल्डची आम्ही एक मंगळसूत्र काढलेले चांदीमध्ये प्युअर नाईन टू फायमध्ये, ते पण तुम्ही जरा एकदा आमच्याकडे या भवानी ज्वेलर्समध्ये आणि बघा, तलावपाली ठाण्याला आणि नौपाड्याला. आणि सध्या एक आमचं नवीन शोरूम आहे कल्याणला, ते पण आहे, तिथं पण तुम्ही पाहू शकताय. एकदम नवीन छान छान गणपती बाप्पाला ग नवीन व्हरायटी आलेल्या गणपतीच्या सणासाठी.
ठाणे शहरातील ज्येष्ठ समाजसेवक श्री सुनील उर्फ बाळा सुरोसे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा गणेशोत्सवानिमित्त श्री सुनील उर्फ बाळा सुरोसे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.